किनवट तालुक्याच्या दहेली तांडा येथील माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या पार्थिवावरती गुरुवारी 2 जानेवारी रोजी दहेली तांडा इथे आजी माजी मंत्री, खासदार आणि आमदारांसह हजारोंच्या जनसमुदायामध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचे बुधवारी 1 जानेवारी रोजी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं होतं. बुधवारी संध्याकाळपासूनच प्रदीप नाईक यांच्या विविध ठिकाणच्या चाहत्यांनी अंत्यदर्शनासाठी दहेलीमध्ये मोठी गर्दी केली होती. गुरुवारी दुपारी नाईकांच्या पार्थिवावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. प्रदीप नाईक यांचे पुत्र कपिल नाईक यांनी त्यांना मुखाग्नी दिला आहे. यावेळी पोलीस दलाच्या वतीनं त्यांना मानवंदना देण्यात आली. अंत्यसंस्कारानंतर शोकसभा घेण्यात आली. अंत्यसंस्कारास मंत्री संजय राठोड, इंद्रनील नाईक तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील तसेच राज्याचे माजी गृहराज्यमंत्री अनिल देशमुख, राजेश टोपे, डॉक्टर माधवराव किन्हाळकर तसेच आदिलाबादचे खासदार जी नागेश तसेच माजी मंत्री जोगी रामण्णा, आमदार भीमराव केराम, आमदार हेमंत पाटील, आमदार बाबूराव कदम, माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे तसेच सुभाष वानखेडे, ॲडव्होकेट शिवाजी माने, माधवराव जळगावकर तसेच बापूराव राठोड, विजय भांबळे, राहुल मेटे, चंद्रकांत दानवे, संतोष वाकचौरे, राहुल बोंढारे तसेच विजय खडसे, अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराव धरणे, तहसीलदार मॅडम शारदा चौंडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे, भगवानराव आलेगावकर, डॉक्टर BD Chavan यांच्यासह किनवट माहूर आणि विविध ठिकाणचे पुढारी, व्यापारी, नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती होती. प्रदीप नाईक यांच्या निधनाबद्दल किनवट माहूर तालुक्यातील व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठान बंद ठेवून श्रद्धांजली अर्पण केली आहे. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905.